Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सकाळी पायी फिरत असलेल्या महिलेचा वाहनाच्या धडकेत मृत्यू, तीन जण गंभीर जखमी. मुंजवाड येथील घटना. सकाळी सकाळी पायी फिरत असलेल्या महिलेला चार चाकी वाहनाने धडक दिल्याने त्या महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज भल्या सकाळी बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथे घडल्याने चांगलीच खळबळ उडाली असून या अपघातात तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमी रुग्णांवर सटाणा ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे, बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथील सरला राजेंद्र अहिरे हे नित्यनियमानुसार आज सकाळी सात वाजेच्या सुमारास खमताणे रोडवर पायी फिरण्यासाठी गेले होते. त्याचबरोबर गावातील अन्य नागरिकही पायी फिरत असताना सटाणा शहराकडून येत असलेली इको गाडी भरधाव वेगात येत असताना चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने थेट पायी फिरत असलेल्या नागरिकांना जोरदार धडक दिली. या जबर धडकेत सरला अहिरे या महिलेचा जागीच मृत्यू झाला असून इतर सहा जण जखमी आहेत. सर्व जखमी रुग्णांना सटाणा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती समजताच नागरिकांनी सटाणा ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. दरम्यान सरला राजेंद्र अहिरे यांच्या अपघाती मृत्यूने मुंजवाड गावात हळहळ व्यक्त होत आहे. सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पुढील तपास करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.